आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारिरीक शिक्षणशास्त्र महाविद्यालय लातूरच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात. निंबोडा नीम व्हॅली रिसॉर्ट येथे शारिरीक शिक्षणशास्त्र महाविद्यालय लातूरच्या सन 1995 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आगळ्या वेगळ्या पद्धतीने संपन्न झाला. सन 1995 बॅचचे माजी विद्यार्थी 30 वर्षांनी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमात प्रथम काही वर्षापूर्वी मयत झालेल्या वर्गमित्रांना सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर उपस्थित सर्व वर्गमित्र त्यांच्या धर्मपत्नीसह सामूहिकपणे छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, माता रमाई, सरस्वती मातेच्या प्रतिमेंची पुष्पहार अर्पण करून पूजा करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात कार्यक्रमाची रूपरेषा व आयोजनात आलेल्या अडचणी, मित्रांची मदत व पुढील नियोजन याबाबत बापूराज खरे यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी सर्व माजी विद्यार्थी त्यांच्या सौभाग्यवती यांनी जोडीने ओळख परिचय करून दिला. यानंतर प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात 30 वर्षापूर्वीच्या जुन्या आठवणींना उजाळा देत त्यावेळेच्या गमतीजमती व घडलेल्या मजेशीर आठवणी आपल्या विनोदी शैलीने कथन केल्या. कार्यक्रमात सामूहिक प्रार्थना घेण्यात आल्या. त्यानंतर उपस्थित माजी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात शेवटी सहवाद्याच्या गाण्यांच्या तालावर सर्व माजी विद्यार्थ्यांनी सौभाग्यवतीसह नाचण्याचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे नियोजन बागलाण तालुक्याच्या वतीने माजी विद्यार्थी बापूराज खरे, प्राध्यापक विनायक बच्छाव, विजय भामरे, विश्वनाथ वाघ, भाऊसाहेब निकम यांनी केले. कार्यक्रमात स्नेहभोजन देण्यात आले. या स्नेह मेळावा कार्यक्रमात मुंबई, विरार, पुणे, धुळे, जळगाव, नाशिक नगर, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व बॅचचे माजी विद्यार्थी प्रकाश साळुंखे, रफिक शहा, बापूराज खरे, प्राध्यापक विनायक बच्छाव, विजय भामरे, विश्वनाथ वाघ, संजय शेवाळे, साहेबराव पवार, प्रमोद बधान, डॉक्टर सुरेश मराठे, सुरेश पाटील, संदीप पवार, बापूसाहेब निकम, शिव भिलाजी शिंदे, जीवन साळुंके, भालचंद्र चव्हाण, युवराज साळुंखे, प्रमोद पाटील चिलानेकर, संजय पाटील, भाऊसाहेब निकम, श्रीराम वाघ, संदीप बच्छाव, प्रकाश गादड, भरत गांगुर्डे, डॉक्टर जितेंद्र चिंचोले, रवी पवार, सुभाष पगार, सुनील कापडणीस, नंदू पगार, श्रावण खैरनार, भास्कर कापडणीस सह माजी विद्यार्थी सौभाग्यवतीसह बहुसंख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी राकेश शिरोडे.